अटाळी कोळीवाडा येथे आयोजित करण्यात आलेल्या कबड्डी स्पर्धेमध्ये दत्त सेवा मंडळ दहागाव संघाने प्रथम क्रमांकाचे मानांकन मिळवल्याचे समोर आलेले आहे. जयदुर्गा मित्र मंडळ अटाळी कोळीवाडा येथे पार पडलेल्या पुरुष जिल्हास्तरीय पुरुष गट ब स्पर्धेत श्री दत्त सेवा क्रीडा मंडळ दहागाव संघाने प्रथम क्रमांकाचे पद पटकावलेले आहे. श्री दत्त सेवा क्रीडा मंडळ दहागाव व आई गावदेवी घोटसई या दोन संघामध्ये चुरशीची लढत झाली. या सामन्यामध्ये दहागाव संघाने तेहतीस पॉईंट आणि घोटसई संघाने बावीस पॉईंट मिळवलेले होते. यामध्ये दहागाव संघाने घोटसई संघाला अकरा पॉईंटने हरवून मोठी जीत प्राप्त केलेली आहे. संघाचे प्रशिक्षक मनोज मोरे व कैलास दिवाणे होते, तर अजय गोतारणे यांच्या नेतृत्वाखाली हा संघ खेळत होता. या संघात मंदार मोरे, सुमित जाधव, हर्षल देसले, आकाश मसणे, योगेश दळवी, जयेश परटोळे, कल्पेश परटोळे, प्रतीक तरे, अविनाश गोतारणे, किसन वाघ, विशाल गोतारणे, करण थोरात असे खेळाडू होते. या स्पर्धेत मंदार मोरे यांना मालिका वीर तर आकाश मसणे हा बेस्ट रायडर ठरलेला आहे. तसेच या स्पर्धेमध्ये तेहतीस पॉईंट दहागाव संघाने घेतले असून त्यामध्ये अठरा गुण आकाश मसनेच्या रेडमधून आलेले आहेत. या विजयामुळे जिल्ह्यामध्ये आकाश मसनेची चर्चा होते. या स्पर्धेमध्ये मिळालेल्या विजयामुळे दहागाव नागरिकांकडून सर्वांचे कौतुक व शुभेच्छेचा वर्षाव केला जात असून या स्पर्धेचा संपूर्ण आढावा सचिन मसणे यांच्याकडून प्राप्त झालेला आहे.
आकर्षक चषक, आकर्षक चषक आणि जयदुर्गा मित्रमंडळाच्या वतीने रोख रक्कम. त्याचप्रमाणे आजचा man of the day Akash Masane.
Dinesh दादा भोय यांना विनंती करतो व इंटक पाटील यांना विनंती करतो,
आज त्यांनी या ठिकाणी सलग अठरा पॉईंट घेतले ते अठरा पॉईंट हा एक रेकॉर्डच आहे.
पुढील पारितोषिक वितरण करावं.
टाळ्या वाजवून स्वागत करा. जबरदस्त रायडिंग केली होती.